jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित या सरमिसळ प्रक्रियेस निवडणूक निरीक्षक ताईके हौलीनलाल गोईटे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल पाटील, मनुष्यबळ समन्वयक अधिकारी अतुल चोरमारे, जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी GN Nakaskar आदी उपस्थित होते. जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघाकरता होणाऱ्या मतदानाकरता मतदान केंद्र कर्मचाऱ्यांचे 27 ऑक्टोबर रोजी प्रथम प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. 1 नोव्हेंबर रोजी या सर्व कर्मचाऱ्यांची दुसरी सरमिसळ प्रक्रिया करण्यात आली. यात मतदान पथक निश्चित करण्यात आले. आजच्या सरमिसळ प्रक्रियेद्वारे या पथकांना मतदान केंद्र निश्चित करून देण्यात आले. अकोले तालुक्यातील देवगाव येथील ममताबाई व जिजाबाई भांगरे यांनी गावरान बियाणांचा वापर करत मतदान जागृतीसाठी अनोख्या रांगोळी साकारल्या आहेत. या रांगोळ्यांच्या माध्यमातून मतदानाचे महत्त्व अधोरेखित करणारे संदेश, मतदान यंत्र, निवडणूक आयोगाचे चिन्ह व मतदानाची तारीख यांचे देखणे चित्रण करण्यात आले. विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी माजी आमदार राहुल जगताप यांनी बंडखोरी करत निवडणुकीच्या उतरलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस रवींद्र पवार यांनी माजी आमदार राहुल जगताप यांना पक्षातून निलंबित केले आहे. तशा प्रकारचे निलंबनाचे पत्र त्यांनी काढले आहे. माजी आमदार राहुल जगताप यांनी निवडणूक प्रचारात खासदार शरद पवार यांचा फोटो सर्वत्र वापरत शरद पवार यांचे आपल्या बंडखोरीला समर्थन आहे असा प्रचार चालविला असल्याची तक्रार महाविकास आघाडीतील नेत्यांनी केली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील अशोक सहकारी साखर कारखान्याचा सन 2024-25चा 68वा ऊस गळीत हंगाम सुरू झाला असून टाकळीभान गटाचा ऊस तोडणी शुभारंभ विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला आहे. अशोक उद्योग समूहाचे सर्वेसर्वा भानुदास मुरकुटे यांच्या नेतृत्वाखाली अशोक कारखान्याचा गळीत हंगाम सुरू झाला असून टाकळीभान गटात नुकताच ऊस तोडणी शुभारंभ करण्यात आला. निमगाव वाघा येथील शहीद जवान गोरख नाना जाधव यांच्या स्मारकास MICSचे कर्नल रवींद्रन बिजॉय यांनी भेट देऊन शहीद जवान जाधव यांच्या स्मृतीस अभिवादन केले. यावेळी MICSचे कर्नल राम मोहेन, कर्नल मोहम्मद रफीक डोंगरे उद्देशीय संस्थेचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते पैलवान नाना डोंगरे, नगरचे guide Amol Bhaskar, major Oberoi, colonel MK Singh, Machhindra Jadhav, सेवानिवृत्त मेजर शिवाजी पुन आदींसह युवक युवती उपस्थित होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मतदान केंद्र परिसरात मतदारांना पैसे वाटप वा मतदानापूर्वीच बोटाला शाई लावण्याच्या प्रकारावर कारवाई तसेच केंद्र परिसरात झालेली गद वाहतूक कोंडी व त्यासाठीच्या नियोजनासाठी मतदान केंद्रावर ड्रोन कॅमेऱ्यांचा वॉच असणार आहे. दरम्यान ज्यांचे जिल्ह्याच्या कोणत्याही मतदारसंघात मतदान नाही अशांनाही जिल्हाबाहेर जाण्याचे आवाहन प्रशासनाद्वारे करण्यात आले आहे. यासाठी येत्या 2 दिवसात जिल्ह्यातील लॉज, ढाबे व हॉटेल्सची विशेष तपासणी मोहीम राबवली जाणार आहे. या तपासणीत मतदार नसल्याचे कोणी आढळले तर त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. बुधवारी होणाऱ्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत राज्यातील सर्व मतदारांनी निर्भयपणे मतदानाचा हक्क बजावून मतदानाचा टक्का वाढवण्याचे आवाहन आदर्श गाव योजनेचे कार्याध्यक्ष पद्मश्री पोपटराव पवार यांनी केले आहे. नोटाला मतदान करणे किंवा मतदानासाठी बाहेर न पडणे या गोष्टींविषयी पवार यांनी चिंता व्यक्त केली आहे. दिवसेंदिवस नोटाला मतदान करणाऱ्या मतदारांची संख्या वाढत आहे, त्याचबरोबर मतदानाला न येण्याचेही प्रमाण वाढत असून ही चिंतेची बाब आहे. आपल्या एका मताने आपल्या राष्ट्राचे, राज्याचे मोठे नुकसान होत असल्याचे पवार यांनी नमूद केले आहे. विधानसभा आचारसंहितेच्या कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाने जिल्ह्यात अवैध दारू विक्री विरोधात महिनाभरात 391 गुन्हे दाखल करत 2 कोटी 33 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत 396 आरोपींना अटक करण्यात आली आहे. अवैध दारू विक्री, निर्मिती, वाहतूक व हातभट्टी दारू विक्री विरोधात अहिल्यानगर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या क्षेत्रीय अधिकारी व भरारी पथकांनी 15 ऑक्टोबर ते 16 नोव्हेंबर या कालावधीत मोहीम राबवली. राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी आणि जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या निर्देशानुसार ही कारवाई पार पडली. सिद्धाराम सालीमठ यांच्या निर्देशानुसार महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मध्ये मतदार जनजागृती होऊन मतदानाचे प्रमाण वाढवण्यासाठी जिल्हा स्वीप समितीच्या वतीने आली विधानसभा मी मतदानासाठी उभा या मतदान कार्डासह सेल्फी फोटो काढण्याच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. मतदारांनी मतदान करून घरी गेल्यानंतर आपले राष्ट्रीय मतदार ओळखपत्र म्हणजेच वोटर कार्ड म्हणजेच EPIC हातामध्ये धरून अथवा मतदानानंतर शाई लावलेले बोट दाखवत मोबाईलमध्ये सेल्फी फोटो काढायचा आहे व देशातल्या पहिल्या अहिल्यानगर स्वीप केअर असलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर 25 नोव्हेंबर 2024 पर्यंत स्वतःच्या पूर्ण नावासह पाठवायचा आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.